भगूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ नाशिक रोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या उपस्थितीत शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीदरम्यान त्यांनी सोशल मीडिया तसेच सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय.
आज नाशिक रोड पोलीस ठाणे येथे भगूर गावात घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने शांतता समितीची बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीला समाजातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, महिला, त्याचप्रमाणे प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीमध्ये सर्वांना शांततेचे आवाहन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे अशी कोणतीही घटना आपल्या निदर्शनास आल्यास तात्काळ पोलिसांना त्याबाबतची माहिती द्यावी, म्हणजे पोलीस त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करू शकतील, असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. व शेवटी सोशल मीडियावर लक्ष ठेवण्याचे सगळ्यांना आवाहन करण्यात आलेले आहे.
तुम्ही याला कशी रोख करणार जसं तुमच्या?
सदर सर्व प्रकारांवर सोशल मीडिया सेलच्या वतीने लक्ष ठेवण्यात येत आहे. त्याचप्रकारे असे प्रकार ज्या ज्या ठिकाणी होत आहेत त्या ठिकाणी गुन्हे दाखल करून पुढची कायदेशीर प्रक्रिया करण्यात येत आहे.
Star 24 fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.